होते मन राया दाजी जी ग जी जी आहे हा राया दाजी जी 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 राजी दाजी जी रे रे जी रे रे दाजी चले री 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 री
पोटी नाही संतान राजाचे कष्टी
होते मन राया हरी री री ग री री आहे हा चले री रे रे आहा चले री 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 री.
तेव्हा राजा ते जाऊन भेटले वशिष्ठा कारण, आहो वशिष्ठा कारण. एका बाणामध्ये राजा प्राणी मारावे तीन राया.
री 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 ग री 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 आहे हा चल री रे रे आहा चले री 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 री.
एका बाणामध्ये राजा तू प्राणी मारावे तीन.
राया हरी री री ग री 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 आहे हा राया दाजी री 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 दाजी दाजी री र री र रे दाजी चले री री हरी हरिया.
राजा दशरथाला सांगितलं होतं, तुला एका बाणामध्ये तीन प्राणी मारावे लागतील. लहू दादा, तुम्ही अगोदर विषय गाऊन गेलेत. तुम्ही सांगितलं श्रावण बाळाचा अंत झाला, श्रावण बाळाच्या माता पित्यांचा अंत झाला, म्हणजे एका बाणामध्ये तीन जीव गेले गुंडशाहीर. पण शास्त्र दुसऱ्या बाजूने सांगतंय, खरोखर सरपंच, एका बाणामध्ये तीन प्राणी म्हणजे तीन प्राणी म्हणजे चार पायाचे पशु. त्या पशूंचे सुद्धा गणित आलेलं आहे. दादा, जमलं तर तुमच्या बारी सांगा कोणते चार पशु मारले? इकडं श्रावणबाळ, श्रावणबाळाचे माता पिता गेले, हा भाग सगळ्यांना माहिती आहे, हा भाग सगळ्यांना माहिती आहे. परंतु चार पायाचे प्राणी सुद्धा तीन त्या ठिकाणी गेलेले आहेत. मग कोणते तीन प्राणी गेले? मग लहू दादा माझ्यापेक्षा वयानं ज्येष्ठ आहे नाही का, ज्ञानानं श्रेष्ठ आहे. दादा नक्की सांगतील कोणते तीन प्राणी गेले, कारण हे ramayan आहे. म्हणून पुढे होणारा विषय, त्या यज्ञातून पिंड काढले, पिंड काढले तीन, आव पिंड झाले तीन.
आणि तीन राण्याला स्वतः राजा तू द्यावे नेऊन राया.
री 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 ग री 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 आहे हा चल री रे रे आहा चल री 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 आय.
ए तीन राजाला स्वतः राजा द्यावे नेऊन.
नेऊन राया हरी री री ग री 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 आहे हा राया दाजी जी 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 दाजी बोला ठाना ना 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 दाजी चल जी रजी हरी हरिया.
राजाला सांगितलं, राजा हे जे तीन प्रसाद आहे त्याला कुणी पिंड म्हटलंय, कुणी प्रसाद म्हटलंय, पायसाचं ताट सुद्धा म्हटलेलं आहे, पण अर्थ एकच, प्रसाद. राजा असणारी कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी तिघींना तीन भाग नेऊन दे. आणि वशिष्ठ ऋषींनी सांगितलं, राजानं तीन राण्यांना तीन भाग दिले. प्रकार कसा झाला पहा. तीन राण्याला तीन पिंड दिले नेऊन, राजानं दिले नेऊन. आणि कैकेयीच्या व हातचा पिंडा तो निहला घारी.
हरी न राया दाजी जी जी ग जी रजी आहे हा जी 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 दाजी दाजी जी र र जी र र दाजी चल जी रजी हरी हरिया.
राया दाजी जी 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 दाजी
ए कैकेयीचा हातचा पिंड तो निहला.
ह्याला की घारी न राया हरी री री ग री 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 आहे हा चल जी रे आहा चल जी रजी हरी हरिया.
प्रकार कसा झाला? तीन प्रसाद होते म्हणजे तीन पिंड होते. एक कौशल्याला दिला, एक सुमित्राला दिला, दोन झाले, आणि तिसरा कैकेयीला दिला. कैकेयी राजाची खऱ्या अर्थानं तशी लाडकी होती, आवडती होती. कैकेयीनं दरवाजामध्ये येऊन पाहिला, वंजळीमध्ये घेतला, काय प्रकार आहे? इतक्यामध्ये आकाश मार्गाने एक घार आली आणि घारीनं त्या कैकेयीच्या हातातला प्रसाद हिरावून नेला. आपल्या समोरचं जेवणाचं ताट जर कुणी हिसकावून घेतलं तर आपल्या मनाला काय वाटेल? अशी परिस्थिती कैकेयीची झाली. म्हणून आला तेव्हा कैकेयीनं, तेव्हा कैकेयी बोलू गेली राजा कारण, राजा कारण. आन तुम्ही दिला व प्रसाद मजला न्याला घारीन.
राया दाजी जी जी ग जी री आहे हा राया दाजी जी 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 राजी दाजी जी रे रे जी रे रे दाजी चले री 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 री।
वा, तुम्ही दिला प्रसाद मला न्याला घारीन.
राया हरी री री ग री री आहे हा चले जी रे रे हा चले री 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 री।
मग तो प्रसाद घारीनं नेला. कैकईला प्रसाद नाही. एकतर लाडकी आवडती राणी रुसून बसली. राजा तुम्ही दिलेला प्रसाद घारीनं नेला, मला परत पाहिजे. मग राजा दशरथाने काय केलं लक्षपूर्वक ऐका. कौशल्याचा अर्धा पिंड आणि सुमित्राचा अर्धा जाण, सुमित्राचा अर्धा जाण, आणि दोन्ही मिळून एक केला, दिला कैकई कारण.
राया दाजी जी जी ग जी री आहे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी रे जी रे दाजी चले री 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 री।
दोन्ही मिळून एक केला, दिला कैकई कारण.
करण राया हरी री री ग री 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 आहे हा चले जी रे रे हा चले री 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 री।
मग आता कौशल्याकडे किती राहिला? अर्धा. सुमित्रा मातेकडे किती राहिला? अर्धा. गुंडशाहीर जाऊ नका. गुंडशाहीर आणि तानाजी माळतकर ही बारी 6 तारखेला बांगरवाडीला दिवसभर आहे. पुन्हा 5 तारखेला जामगावला आहे, पारनेर तालुक्यात दिवसभर. तर दोघींकडे अर्धा अर्धा शिल्लक राहिला आणि कैकईला पूर्ण दिला. परंतु 3 पिंडापासून खऱ्या अर्थानं एका बाजूला शास्त्र सांगते 5 जण जन्माला आले, दुसऱ्या बाजूला शास्त्र सांगते अजून 2, म्हणजे 7 जण जन्माला आले. अकबर भाई, म्हणून राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न हनुमान जाण, आव हनुमान जाण.
राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न हनुमान झाले, खरोखर हनुमान झाले. आणि खरे आहे की खोटे पाहावे शास्त्र पासून.
राया दाजी जी जी ग जी रे जी आहे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी रे रे जी रे रे दाजी चले री रे री हे री री.
खरे आहे की खोटे पाहावे तुम्ही शास्त्र शोधून.
वाचून राया हरी री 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 आहे हा चले जी रे रे हा चले री री हे री री.
राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न चार आणि पाचवा हनुमंतराया. मग तो कैकईच्या हातचा जो पिंड घारीनं नेला, अंजनी माता तपासाठी बसलेली होती आणि घारीनं तो प्रसाद नेला. तो आयता प्रसाद अंजनीच्या ओंजळीमध्ये पडला, अंजनीच्या ओंजळीमध्ये पडला. म्हणून अंजनीच्या व पडला ओंजळीत जन्मे हनुमान, कानातून जन्मे हनुमान. आव अंजनीच्या व पडला ओंजळीत जन्मे हनुमान, कविराया जन्मे हनुमान. अरे संत सज्जनाची सभा बैसली, ऐका ramayan.
राया दाजी जी जी रे जी रे जी आहे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी रे रे जी रे रे दाजी चले री रे री हे री री.
संत सज्जनाची सभा बैसली, ऐका ramayan.
राया हरी री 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 आहे हा चले जी रे रे हा चले री रे री हे री री.
मग राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न आणि हनुमंतराया पाच जणांचा जन्म म्हणजे अवतार कार्य झालं. हनुमंतरायाचा जन्म खऱ्या अर्थानं कानामधून झाला, नाही का? अंजनी मातेच्या उंजळीमध्ये तो प्रसाद पडला, नवे नवे सोसाट्याचा वारा सुटला आणि त्या माध्यमातून तो आयता लाभ अंजनी मातेला झाला. पण सवाल असा या ठिकाणी निर्माण झाला, लहू दादा हे पाच जन्माला आले, परंतु अजून दोन जन्माला आले.
नाही का? ते दोन थोडा वेळ बाजूला राहून देऊ आपण, कारण एका बारीमध्ये एक ते दोन प्रश्न असतात, म्हणजे ऐकणाऱ्यांच्या लक्षात राहतं, सांगणाऱ्याला व्यवस्थित सांगता येतं. जसे तुमचे तीन सवाल होते, तिन्ही सवालाचं उत्तर आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तद्वत या ठिकाणी अतिशय महत्वाचा सवाल आहे, लक्षपूर्वक ऐका. अरे आता थोडासा प्रश्न विचारितो, उघडे ठेवा कान, लहू दादा उघडे करा कान. आवा आता थोडासा सवाल विचारितो, उघडे ठेवा कान, शाहीरा उघडे ठेवा कान. आन कोण घारव होती पूर्वीची, तुम्ही सांगा शोधून.
राया दाजी जी जी ग जी री जी आहे हा राया दाजी जी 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 राजी दाजी जी रे रे जी रे रे दाजी चले री री हे री री आ.
कोण घार होती पूर्वीची सांगा शोधून.
राया री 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 ग री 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 आहे हा चले री रे रे आहा चले री रे री हे री री आ.
प्रश्न का सरपंच साहेब, प्रश्न का? प्रसाद कुणाला दिला होता राजानं? राजा दशरथानं प्रसाद कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयीला. परंतु कैकेयीच्या हातचा प्रसाद घारीनं नेला. मग त्या घारीचं आणि कैकेयीचं काय वैर होतं? तिचाच प्रसाद का नेला? आणि कैकेयी राजाची लाडकी होती, आवडती होती, परंतु तिचा प्रसाद घारीनं नेला. मग या प्रसादावरती त्या घारीचा काय अधिकार होता? बरं, त्या प्रसादाचा घारीलाही उपयोग झाला नाही. मराठीमध्ये म्हणे, दोघाचं भांडण तिसऱ्याचा लाभ झाला. आयता प्रसाद अंजनी मातेच्या ओंजळीमध्ये पडला. कुणी मुखामध्ये म्हणतं, परंतु प्रसाद ओंजळीमध्ये पडला. महाराज, बरोबर ना? आणि हनुमंतरायाचा जन्म झाला. पण त्या कैकेयीचं आणि घारीचं काय वैर होतं का तिनं प्रसाद हिरावून नेला आणि अंजनीचा लाभ झाला? मग ही घार पूर्वीची कोण? या दोघींचं काय वैर आहे? प्रश्न एकच आहे माझा, पण महत्वाचा आहे. आणि लहूदादांनी त्या प्रश्नाचं उत्तर अगदी समर्पकपणे या ठिकाणी आलं पाहिजे. म्हणून शास्त्र पाहून कवन केले, अरे शास्त्र पाहून कवन केले पंढरीनाथान, माझ्या पंढरीनाथान. आन शिष्य तयाचा शाहीर तानाजी धरी तो सद्गुरु चरण.
राया दाजी जी जी ग जी री री आहे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी रे रे जी रे रे दाजी चले री री हे री री।
शिष्य तानाजी निंद, शिष्य तानाजी नित्य वंदितो सद्गुरु चरण.
राया हरी री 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 ग री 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 आहे हा चल री रे रे आहा चल री री हे री री.
सुंदर.
रे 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 रंगू तू मैना ग हे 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 दाजी हे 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 दाजी हे हा.